चोरीच्या तीन मोटारसायकलसह एक आरोपी जेरबंद भुसावळ बाजारपेठ पोलिसांची यशस्वी कारवाई भुसावळ शहरात मोटारसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन ब्रांच बी बी पथकाने केलेल्या कसोशीन तपासामुळे एक मोठा गुन्हा उघडकीस आला असून चोरी केलेल्या तीन मोटारसायकलीसह एक आरोपी जेरबंद करण्यात आला आहे फिर्यादी सुनील पांडुरंग इंगळे पांडुरंगनाथ नगर बुसावळ यांनी त्यांची रॉयल एनफील्ड बुलेट चोरी झाल्याची तक्रार दिल्यानंतर बाजारपेठ पो स्टे येथे गु र क्र तीनशे एकोणनव्वद छेद दोन हजार पंचवीस भा नाम सम कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता तपास दरम्यान पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संशयित आरोपी हा बुरहानपूर म प्र येथे आहे त्यानुसार डी बी पथकाने कारवाई करत अर्शद खान अहमद खान वे बावीस प्रा नगर, आझाद आझादनगर बुरहानपूर याच ताब्यात घेतले सखोल चौकशींती आरोपीने आपल्या एका विधिसंघर्षित साथीदारासोबत मिळून भुसावळ परिसरातून मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली पोलिसांनी त्याच्याकडून खालील तीन मोटारसायकली हस्तगत केल्या या कारवाईतून भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात दाखल असलेले दोन गुन्हे उघडकीस आले आहेत चोरीस गेलेल्या एकूण दोन लाख पंचवीस हजार रुपये किंमतीच्या मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत ही कारवाई पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी आप्पा पोलीस अधीक्षक अशोक नखाते तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली या यशस्वी ऑपरेशनमध्ये डी बी पथकाचे स पो नी नितीन पाटील उपनिरीक्षक मंगेश जाधव पोहेको विजय नेरकर कांतीलाल केदारे किरण धनगर रवींद्र भावसार सुनील सोनवणे सचिन चौधरी हर्षल महाजन जीवन कापडे महेंद्र पाटील जावेद शहा भूषण चौधरी अमर अढाडे प्रशांत सोनार योगेश माळी योगेश महाजन यांचा सक्रिय सहभाग होता या गुन्याचा पुढील तपास पोहेको विजय बळीराम नेरकर करत आहेत आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट भुसावळ भुसाळ बाजारपेठ पोलिस नेते फिर्यादी सुनील इंगळे यांनी तक्रार दिली होती की त्यांची बुलेट चोरीला गेली त्यावरून पुलिशन बाजारपेठेत तीनशे एक्कण्णव आपली दोन हजार पंचवीस गुन्हा दाखल झाला होता सदर गुन्ह्याचा तपास दिदीचे आमचे पोलीस हवालदार नेरकर होता आणि सदर गुन्ह्याचा तपास असताना माननीय पोलीस निरीक्षक राहुल वाघ साहेब नेहमी बाजार यांना माहिती मिळाली की सदरची गाडी चोरी करणारा जो आरोपी अर्षद खान म्हणून चोरी केलेली आहे आणि तो बरणपुरता आहे म्हणून माहिती मिळाली होती त्याप्रमाणे दिव्य पथक आमचे डीपू पथक यांनी कारवाई करून सदर आरोपीस ताब्यात घेतलं त्या सदर आरोपीला त्या गुन्ह्यामध्ये मदत करणारा एक जुनाल आरोपी पण होता त्यांच्याकडून बुलेट हस्तगत केली त्या व्यतिरिक्त अजून दोन गाड्या आमच्या डीव्ही हस्तगत केलेले आहे सदरची का कारवाईमध्ये एकूण एक बुलेट आणि दोन गाड्या सह तीन गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत सदरची कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक महेश्वर मा, रेड्डी सर मान्य आपर पोलीस अधीक्षक नकाती सर मान्य उपयोग पोलीस अधिकारी श्री गावित सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय पोलीस अधीक्षक राहुल वाघ साहेब यांना मिळून आलेल्या बातमीप्रमाणे आमचे पोलिसांचे डी पथक नेहरकर प्रका प्रशांत सोनार अमर व महेंद्र पाटील इतर यांनी सर्वांनी मिळून ही कारवाई केलेली आहे सर आरोपीचं नाव काय आरोपीचं नाव आहे अर्शद खान अहमद खान राहणारपूर हा राहणार तो आहे खासानगर आझाद नगर परणपूर मध्य प्रदेश टोटल किती गाडी आहे सर त्याची तीन गाड्या आहेत त्याच्याकडून दोन गाड्या एक्स्ट्रा व्यवस्था करतील आपण त्या पण आपल्याच बाजारपेठ कुशनच्या गुन्ह्यामध्ये होत्या त्या पण हस्तगत केलेल्या त्याने बुलेट चोरीच्या गुन्ह्यात होता त्याच्यावरून एक अजून दोन गाड्या आपण हस्तगत केलेल्या आहेत